नमस्कार. जुनं ते सोनं म्हणते ते पाहू शकता. मी आज आहे अकोले बुद्रुक, तालुका माढा, म्हणजे टेंभुर्णीपासून हाकेच्या अंतरावरच आहे, टेंभुर्णी पंढरपूर रोडवर. आणि हा बैल जो आहे पाहू शकता, जो राम म्हणून जो जुना बैल होता, जे बरेचशा जुन्या जाणकारांच्या तोंडात नाव असते, चॅम्पियन झालेला, काजळी खिल्लारमध्ये बरंच ह्याचं नाव आहे आणि भरपूर गायी ह्याच्याकडून नैसर्गिक रेतन केले आहे. आणि ह्याचं म्हणजे भरपूर महाराष्ट्रामध्ये नाव घेतलं जातं की चांगल्या पैदाशीचा आणि चॅम्पियन वळू म्हणून. पाहू शकता, भरपूर वर्ष जुना झाला, वयस्क तरी मालकांचं म्हणणं आहे अजून चालू आहे नैसर्गिक रेतनासाठी आणि अजून पण डरकी मारतोय. एवढा सुंदर आखीव रेखीव पाहू शकता. या वळूची संपूर्ण मुलाखत आपल्या चॅनल पहा आवर्जून, कारण की हा वळू अजूनही आहे आणि माढा तालुक्यात टेंभुर्णीपासून टेंभुर्णी पंढरपूर रोडवर हाकेच्या अंतरावर अवघळ अकोले बुद्रुक गाव आहे, त्या ठिकाणी आहे. अजून नैसर्गिक रेतनाला चालू आहे. अजूनसुद्धा तुम्ही राम हा बऱ्याच ठिकाणी फिरलेला आहे, तर हा बैल तुम्ही नैसर्गिक रेतन करू शकता. तर पाहू शकता कशी सुंदरता याची, अजूनही डरकी मारतोय आणि ताईटपणा पहा, अजूनही सुंदरता पहा त्याची, त्याचा रुबाब अजून जसाच्या तसा आहे. आणि दुधाच्या वंशावळीचं टेस्टिकल पहा कसं आहे, दुधाची वंशावळ आहे, पाहू शकता सुंदरता ह्याची. बऱ्याचशा लोकांकडून ह्या वळूची माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की तो वळू आता अस्तित्वात नाही आहे. काही लोकांनी सांगितलं की तो म्हातारा झाला, खटकाला दिला. काही लोकांनी सांगितलं की तो आता वयस्क झाल्यामुळे नैसर्गिक रेतनाला चालू नाही आहे, परंतु तो अजून पण चालू आहे. पाहू शकता, डोळे पहा किती मोठे आहेत पहा, अजून सुद्धा डोळ्यात पाहू शकता त्याची जरब कशी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.